मुसळधार पाऊस सुरू असतानाच चिपळूण कराड मार्गावरती पिंपळी येथे भीषण अपघात झाला आहे. सोमवारी रात्री उशिरा 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास हा मोठा अपघात झाला आहे. या अपघातात तब्बल 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यामध्ये 2.5 ते 3 वर्षाच्या वय असलेला लहान मुलाचाही समावेश आहे. थार गाडीत एका मुलीला घेऊन हा गाडीचालक सुसाट निघाला होता असं काहींनी बघितलं होतं. याच वेळेला ती मुलगी मला वाचवा असं ओरडत निघाली होती, अशा स्वरूपाचे मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मात्र या हरियाणा राज्यातील पासिंग असलेल्या थार चालकाने त्या मुलीला वाटेत सोडले आणि तो सुसाट निघाला होता. त्याचवेळी हा अपघात झाला. त्यामुळे या दुर्घटनेत सुदैवाने दैव बलवत्तर म्हणून ती मुलगी सुखरूप बचावली आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात थार गाडी व रिक्षा यांचा चक्काचूर झाला. या अपघातात शबाना मिया सय्यद वय 50, हैदर रियाज सय्यद 3 वर्ष 8 महिने, नियाज हुसेन सय्यद वय 50, रिक्षाचालक ब्राहिम इस्माईल लोणी वय 60 या चौघांचाही जागीच मृत्यू झालाय. हे चारही जण पिंपळी मोहल्ला येथील आहेत. यामध्ये रिक्षाचालक वगळता कुटुंबातील तिघांचाही समावेश असून आई वडील व मुलगा या तिघांचाही दुर्दैवीरित्या जागीच मृत्यू झाला आहे. थार गाडी चालकाचे नाव अद्याप समजू शकलेले नाही. त्याची ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. रिक्षा आणि थार एकमेकांना चुकवत असताना समोर येणाऱ्या ट्रकला आदळल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रिक्षाचालक पिंपळी परिसरातील असून लहान मुलासह आतमध्ये 3 पॅसेंजर होते, त्यांचाही जागीच मृत्यू झालाय. थार चालकाचाही ट्रकवर गाडी आदळल्याने जागीच मृत्यू झाला आहे. या भीषण अपघाताची माहिती मिळताच तात्काळ चिपळूणचे पोलीस उपविभागीय अधिकारी श्री बेले, पोलीस निरीक्षक श्री मेंगडे आदी पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. रात्री उशिरापर्यंत स्थानिक नागरिक व पोलिसांकडून या ठिकाणी मदतकार्य सुरू होतं. या अपघाताची नोंद चिपळूण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास चिपळूण पोलीस करत आहेत.